नमस्कार, आता मी ओल्या बोंबलाची रेसिपी दाखवते. त्यासाठी मी चार बोंबील स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहे. थोडी कोथिंबीर, आलं घेतले पंधरा वीस, लसूण पंधरा वीस पाकळ्या, आल्याचा एक तुकडा, दोन मिरची, थोडेसे कढीपत्ता, थोडासा ओला नारळ. कढीपत्ता नसेल घालायचा तर ते स्किप करू शकता. दोन चमचे लाल तिखट, फोडणीतला मसाला, एक चमचा हळद आणि चिंच थोडीशी पन्नास ग्रॅम एवढी भिजवलेली आहे. आता मी हे सगळे वाटण. चला आता आपण बोंबलाचं कालवण बनवायला घेऊया. त्यासाठी मी पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये तेल घालून सर्वप्रथम मी टॅमॅटो घालून घेते, एक मीठ घालून घेते. टॅमॅटो उभा चिरलेला आहे, तुम्हाला वाटलं तर पेस्ट पण करून घालू शकता. त्याच्यामध्ये मी आता ही हिरवं वाटण ते आता मी बनवलं, नारळ, आलं, मिरची, कोथिंबीर याचं ते घालून घेते. हळद घालून घेते, लाल तिखट घालते, लाल मसाला. आता हे बोंबील घालून घेते. बोंबलाला जास्त असा चमचा फिरवून चालत नाही, नाहीतर फुटून जातात. थोडीशी उकळी आली ना आता, आता ह्याला चिंच घालून घ्यायची. तुम्ही कोकम आगळसुद्धा घालू शकता चिंचेऐवजी, आणि जेवढी आपल्याला ग्रेव्ही हवी ना तेवढी त्याच्यात घालून बघा. मला जेवढं रस्सा हवा तेवढी मी चिंच घालून घेतली. आता मी याला एक उकळा येईपर्यंत, एक उकळी आली की ते बंद करायचे, जास्त शिजवायचे नाही बोंबील. बघा आपले बोंबलाचे कालवण आता हे बघा रेडी आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा. बोंबीलचं कालवण करी रेडी आहे, मस्त अशी. तुम्ही बनवा आणि कशी झाली ती मला कमेंट्समध्ये सांगा.